यानंतर रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष काकासाहेबजी खंबाळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, तर ते आपली श्रद्धांजली समर्पित करतील. आंबेडकरी चळवळीतील नेते काकासाहेब खंबाळकर.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज अचानक पद्धतीने अशा पद्धतीने दिनकरला जावं लागलं, हे काही म्हणजे न कळणारं कोडं आहे. प्रल्हादजी शिंदे आणि आम्ही त्या काळात दगडचाळीमध्ये लहानपणी सोबत खेळायचो. कदाचित ते थोडेसे दोन केसांनी माझ्यापेक्षा वडीलही असतील त्यावेळेला, परंतु आम्ही सारखे बारखे म्हणून खेळायचो. कुंदन कांबळे वगैरे आम्ही सगळे सोबत असायचो. आणि अशा काळात त्यांचा संपूर्ण काळ दगडचाळीतला मी पाहिला, वरलीमधला पाहिला. आणि ज्या ज्या वेळेला ते एखाद्या सामन्याला जायचे तर सामन्याला गेल्यानंतर ते नेहमी म्हणायचे, माझ्या आनंदचं एक गाणं आहे का, माझ्या आनंदचं एक गाणं आहे का. म्हणजे सामन्याला बसल्यानंतर सुद्धा ते आनंदचं गाणं आहे का असं लोकांना ते आग्रह करायचे. आणि जसा मिलिंद आहे, जसा आनंद आहे, अशाच पद्धतीने दिनकरवर इतका जीव होता त्यांचा, अतिशय म्हणजे लाडका असा होता. आणि लाडका दिनकर आज अचानक सोडून जातोय हे कळल्यानंतर मला अतिशय मनाला म्हणजे वाईट वाटलं. मी त्याला बाहेर होतो आणि आताही मी बाहेरूनच आलेलो आहे. म्हणजे मला जेव्हा मी आनंदशी बोललो की अरे बाबा दिनकरचं काय झालं, आजारी होता, काय झालं, त्यांनी सांगितलं आज श्रद्धांजली काका या, मी तिथून लांबून ताबडतोब इथे आलोय. आणि श्रद्धांजली वाहताना वास्तविक पाहता ह्या मुलांनी आम्हाला श्रद्धांजली व्हायला पाहिजे असा तो प्रसंग असताना सुद्धा आमच्या खांद्यावर ते जातात, हे अतिशय मोठं दुःख माझ्यासारख्या माणसाला न सहन होणारं दुःख आहे. आणि याच्यातून सर्व शिंदेशाही परिवार याच्यातून लवकर सावरो अशा पद्धतीने मी भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.